धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटोरिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ सदस्य नोंदणी शुभारंभ करण्यात आलेला आहे. जय भवानी नगर येथे एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना ठाणेच्या वतीने सल्लागार व नगरसेवक एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख व खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेना अध्यक्ष विनायक सुर्वे मामा, कार्याध्यक्ष रवींद्र गायकवाड, उपाध्यक्ष राजू गजमल, सचिव सतीश भोसले, खजिनदार विलास वाघ, महिला अध्यक्ष सरोज पोटफोडे व इतर मान्यवर पदाधिकारी, रिक्षा टॅक्सी चालक मालक, शिवसेना उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, पदाधिकारी, शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर प्रभाग क्रमांक 15 आयोजित गणेशोत्सवाला शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख व खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली व शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी स्वागत आणि सत्कार केला.
अरे तू मागे ना थोडं.
मागे ना, मागे मागे ना यार तू. पुढे पुढे एवढं जातो. मागे आला तर सगळ्यांना भेटेल ना मागे.
पूर्ण घेत. हे बघ.
धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी निवड मंडळ जे आहे, कल्याणकारी मंडळ, रिक्षा असतील, टॅक्सी ड्रायव्हर असतील, मालक असतील, यांच्या कल्याणाकरता पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रयत्नांनी आणि यांच्या संकल्पनेतून हे तयार झालेलं महामंडळ आहे. या महामंडळातून रिक्षा चालक, मालक, टॅक्सी चालक यांच्याकरता अनेक योजना आपण राबवतोय. त्यांच्याकरता त्यांची मुलांसाठी स्कॉलरशिप योजना आहे, पेन्शन योजना आहे, मेडिकल फॅसिलिटीची योजना आहे. अतिशय चांगला उपक्रम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेला आहे आणि पहिल्यांदा गोरगरीब रिक्षा चालकांना एक सिक्युरिटी, एक सुरक्षितता माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे आणि त्याकरता हे महामंडळ सुरू झालं आहे. याकरता शासनाकडे, RTOकडे नोंदणी आवश्यक आहे आणि नोंदणी करण्याचा शुभारंभ आज या ठिकाणी माननीय आमच्या रिक्षा युनियनचे ठाणा सांभाळत आहेत असे एकनाथ भोईर साहेब आणि आमच्या रिक्षा युनियनचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात आम्ही आजचा शुभारंभ केलेला आहे.
रिक्षा टॅक्सी यांचं महामंडळ धर्मवीर आनंद दिघे साहेब महामंडळ जे स्थापन केलेलं आहे, त्या मंडळाच्या माध्यमातून कल्याणकारी महामंडळ आणि या कल्याणकारी महामंडळामध्ये कल्याणकारी योजना रिक्षावाल्यांसाठी ज्या काही आहेत, त्या योजना त्या महामंडळाच्या माध्यमातून रिक्षावाल्यांना त्याचे लाभ मिळणार आहेत. आणि म्हणूनच आज जे ठाणे शहरातील रिक्षावाले आहेत त्यांचे फॉर्म भरण्याचा शुभारंभ माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण केलेला आहे. आता बाकी म्हस्के साहेबांनी डिक्लेअर केलं आहे तर सर्व शाखांशाखांमध्ये ज्या ज्या एरियामध्ये रिक्षावाले राहतात त्या त्या एरियामध्ये शाखा आहेत, त्या त्या शिवसेनेच्या शाखेमधून त्यांचे फॉर्म भरले जातील.
आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ठाण्याचे आहेत, ठाण्याचे आहेत म्हणजे आम्हाला पण त्यांचं म्हणजे आम्ही पण ठाणेकरी आहेत, तेही ठाणेकरी आहेत, तेही रिक्षाचालक होते. तर त्यांनी एवढा कळकळीने रिक्षाचालकांचा विचार केला सगळ्याच की आज त्यांनी पेन्शन योजना लागू करतायत रिक्षाचालकांसाठी, तसंच मेडिक्लेमची सुविधा आणतायत. कारण की प्रत्येक रिक्षेवाल्याला त्यांच्या मिळकतीमध्ये मेडिक्लेम किंवा कुठल्या पॉलिस्या काढणं शक्य नसतं आणि पॉलिस्यांची EMI भरणंही शक्य नसतं आणि रिक्षाचालकांचा तेवढं इन्कम नाही. पण त्यांनी तो हा विचार करून जी पॉलिसी त्यांनी आम्हाला दिली आहे मेडिक्लेमची म्हणा किंवा बाकी इन्शुरन्सची सुविधा देत आहेत किंवा पेन्शनची सुविधा देत आहेत, त्यांचे खरंच मनापासून खूप आभार मानतो आम्ही.
नमस्कार, माझं नाव जयश्री आहिरे आणि आपले जे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबाचे नावाने जे हे आमच्या रिक्षा चालकांसाठी जे सुविधा केलेली आहे अतिशय खूप चांगली आहे. आणि वारंवार आहे ना आम्हाला भोईरदादा आणि म्हस्के साहेब हे आमच्या काही अडचणी असतात त्या अडचणीमध्ये आम्हाला सहकार्य करत असतात. तर सूर्यमामा हे युनियनचे जेवढे आहेत ते सगळे पदाधिकारी आम्हाला सहकार्य करत असतात. आणि ही जी योजना जी केलेली आहे 65 वर्षानंतर की आम्ही थकल्यानंतर आमच्यासाठी काहीतरी सुविधा मिळावी, तर त्याच्यासाठी मी खूप त्यांचा आभार व्यक्त करते.